एक अ, मतदारसंघाचे अ, मतदान होत आहे. आपण अ, मतदार आहे, मतदान करून आलेले, काय आपल्या अपेक्षा?
अ, मी आता आता मदत मतदान करून आलेली आहे. तर अ, जे आपले आमदार आहेत, अ, भावी आमदार जे कुणी असतील, जे निवडून येतील, त्यांनी अ, प्रथमतः आमच्या शिक्षकांच्या ज्या समस्या असतील त्या समस्यांना खऱ्या पद्धतीने, म्हणजे नुसतं सांगून त्याचं नुसती शाश्वती दे देणं महत्वाचं नाही, तर ते खरं प्रत्यक्षामध्ये उतरवणं खूप गरजेचं आहे. तर जी कोणतीही समस्या असेल, शि- शिक्षकांच्या बद्दल असेल किंवा मग पेन्शन असेल किंवा नवीन भरती संदर्भात असेल किंवा मग अ, अनुदान देण्यासंदर्भात असेल, बरेच शिक्षक आज, बऱ्याच शाळा आज वीस वीस वर्ष होऊन गेले तरी त्यांना अनुदान नाही, त्या बाबतीत त्यांनी विचार करावा. किंवा अशा अनेक समस्या दैनंदिन जीवनामध्ये अ, येत असतील, त्या नवीन आमदार जे भावी आमदार निवडून येतील त्यांनी आमच्या शिक्षकांच्यासाठी हा प्रयत्न करावा, म्हणजे जेणेकरून आमचं जे मतदान त्यांना दिलेलं आहे, आम्ही जो मतदानाचा हक्क बजावलेला आहे तो खऱ्या अर्थाने तो त्याला न्याय मिळेल असं मला वाटतं. Thank you.
एक मतदार म्हणून अ, या ठिकाणी सर्वप्रथम एकवीस उमेदवार उभे आहेत आणि शिक्षकांचा प्रतिनिधी यांना करावं लागतं. तर अ, आम्ही एवढीच अपेक्षा करतो शिक्षक म्हणून की आमच्या शिक्षकांच्या अ, पेन्शनच्या असतील, अनेक ॲप्रोलच्या असतील, अनेक अ, भानगडी आहेत, त्या न्याय मिळावा आणि त्यांनी न्याययुक्त आमच्या शिक्षकांना न्याय द्यावा. आणि निवडून आलेला कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही पार्टीचा असो, उमेदवाराने शिक्षकांसाठी काम केलं पाहिजे. कारण बऱ्याच अ, ठिकाणी संस्थांमध्ये जागा रिक्त आहेत, त्या सुद्धा भरल्या गेल्या पाहिजेत. अ, म्हणजे सुशिक्षित बेरोजगारांना संधी मिळली पाहिजे. बरेच सुशिक्षित बेरोजगारांचं वय अ, वय आज तीसच्या पुढे चाललं गेलं आहे, तर यांना.
लवकर हे भरती झाली पाहिजे आणि त्यांच्या पेन्शन योजना असतील किंवा ग्रँटच्या संदर्भात असतील, वीस टक्के असतील, चाळीस टक्के असेल, तर ते प्रचलित कर- केलं पाहिजे. एवढी मी आज शिक्षका म्हणजे या या शिक्षक मतदारसंघात मतदान केलंय आणि एवढी अपेक्षा त्यांच्याकडनं बाळगतो.
ते आपण मतदान केलं, मतदार म्हणून काय अपेक्षा आहे?
आज मी मतदान केलेलं आहे शिक्षक म्हणून. अ, माझी एवढीच अपेक्षा आहे की जे पण उमेदवार येतील त्यांनी अ, ज्या पण शिक्षकाच्या समस्या आहेत, जुनी पेन्शन योजना असेल किंवा मग टप्पा वाढ असेल, ते त्यांनी पूर्ण कराव्यात. आम्ही भरपूर त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवलेली आहे, ती अपेक्षा पूर्ण करावी एवढंच माझं म्हणणे आहे. माझं मी सध्या वीस टक्क्याला आहे अ, दहा वर्षापासून. आता पुढचा टप्पा तो पण प्रचलित म्हणून, प्रचलित शब्द लागून तो आम्हाला मिळावा एवढीच माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.